Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन परभणी मंडळाच्या वतीनं शैक्षणिक क्रांतीसाठी आपले जीवन अर्पण करणारे थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती यांच्या जयंतीनिमित्त परभणी मंडळ कार्यालय येथे संघटनेतर्फे अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी परभणी मंडळाचे अधीक्षक अभियंता रुपेश टेंभुर्णी, गाडेकर साहेब, वग्यानी साहेब, कदम मॅडम, दीपक टोंपे, सचिन शिंदे, बळीराम तालडे, शेख सोहेल, नितीन जोंधळे, जोगदंड व संघटनेचे अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.